सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे आज. मी कालच बेल आणून ठेवला होता, पण बघा कसे खराब झालेला आहे तो. इकडे बेल पण व्यवस्थित मिळत नाही. आपल्याकडे छान बेल मिळतो, फ्रेश मिळतो आणि खूप कमी पानं निघाले. आणि बघा त्यासोबत मी काल काही सामानही आणलं, कारण की वाती वगैरे माझ्या संपलेलं आहे इकडे. आणि मी सोबत कापूस पण नाही आणला यावेळेस गावावरनं, आणि त्याच्यामुळे आता घरी काही वात्या बनवता येणार नाही, म्हणून म्हटलं मार्केटमधूनच घेऊन या. आता गावाकडे गेले की नक्की आणेल. आणि मग नंतर गेले सगळं आवरून मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आज काही गर्दी नव्हती, कारण की यांच्याकडले सगळे श्रावण सोमवार संपले होते, म्हणून छान शांत शांत होतं. आणि आज छान पूजा होईल, कारण की दोन्ही सोमवारला गर्दी होती, त्यामुळे शांततेने काही पूजा झाली नाही. आणि छान पूजा वगैरे केली आणि मग आले घरी. घरी आल्यानंतर मग आपलं नेहमीचं तेच काम जे सगळ्यांना असतं, ते म्हणजे स्वयंपाक बनवायचा. आपल्याला उपवास असला काही असो, पण स्वयंपाक तर बनवावाच लागतो. आणि म्हणून मग घेतला वरणचं, पहिले वरणाचा कुकर लावून घेतला, कारण की वरण भात बनवायचं होता आणि सोबत भाजी पोळी पण बनवायची होती, म्हणून अगोदर डाळीचा कुकर लावला आणि एका साईडने भात लावून दिला, कारण माझ्याकडे छोटा कुकर आहे, त्याच्यामुळे वेगवेगळं लावते मी, एकत्र काही लावत नाही. आणि असं कुकर लावून दिला. मग घेतली भाजी, म्हणजे भेंडीची भाजी बनवायची होती. मग घेतली भेंडी कट करायला. भेंडी वगैरे स्वच्छ धुवून घेतली आणि मग त्याला थोडं कापडने स्वच्छ केली. आणि आमच्याकडे जास्त काही भाज्या बनत नाही, कारण की यांना जे आवडतात तेच भाज्या बनवते. त्यांना काही जास्त भाज्या आवडत नाही, जसं भेंडी, कोबी असं फार मोजक्या मोजक्या भाज्या आवडतात. तसे ते नॉनव्हेज पण खातात, पण आता श्रावण चाललं आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज सगळं बंद आहे. आणि मग भाजीला फोडणी वगैरे घातली, सगळं भाजीचे बेसिक तयार करून घेतलं, कांदा वगैरे, लसूण वगैरे. आणि मग भाजीला छानपैकी फोडणी घातली. आणि मग माझा मुलगा आला होता त्यामध्ये शाळेमधून, मग त्यालाही ॲपल दिले खायसाठी. आणि बघा अशा प्रकारे भाजी तयार केली. आणि मग घेतलं चपात्या बनवायला. चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि छान वरण कुकर वगैरे सगळं भात वगैरे तयार झाला होता. आणि बघा आज दुपारच्या जेवणामध्ये होते यांना वरण भात, भेंडीची भाजी. आणि भाजी छान दिसत आहे. आज दही भेंडी बनवली होती, दही घालून भेंडी बनवली होती. आणि दुपारला थोडंसं आराम वगैरे केला आणि सायंकाळचं मग गेलो, थोडं बाहेर गेलो. बाहेर म्हणजे इथेच आहे ते आतमध्ये कॅम्पमध्ये शॉप आहे, ते थोडंसं मला आणि माझ्या फ्रेंडला काम होतं म्हणून तिथे गेलो होतो. आणि बघा किती छान आहे तिथलं, म्हणून तुम्हाला दाखवा म्हटलं. छान केलं आहे त्यांनी पार्कसारखं आतमध्ये. इथे पार्लर वगैरे आहे, ब्लाऊज वगैरे स्टिचिंग होतात, काही आपलं सामानही मिळतात लेडीजचं वगैरे. आणि तिकडनं आल्यानंतर मग संध्याकाळच्या जेवणासाठी आज बनवली पनीर. आणि हे घरी बनवलेलं पनीर आहे, मी घरी बनवलेलं होतं हे. आणि सोबतच आपलं तेच भात चपात्या वगैरे बनवल्या आणि कढी बनवली. कढी मला तर खूप आवडते, छान कलरही छान झाला आहे कढीचा. कढी वगैरे बनवून घेतली, सगळा स्वयंपाक वगैरे तयार केला आणि मग नैवेद्य वगैरे ठेवले देवाला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय.